28 तारखेला अजितदादा पवार उमरजला येणार आहे. त्यांचं कंधार शहरातून काही दौरा आहे का?
नाही, शहरातून दौरा काही आपण ठेवलेला नाही, कारण त्यांना अनेक कार्यक्रम पुढे आहेत. त्यामुळे नांदेडला माजी आमदार मोहनराव हंबर्डे आणि त्यांच्या सहकार्याचा प्रवेश आहे. तो कार्यक्रम करून उमरजचं दर्शन घेणार आणि उमरजच्या दर्शनाच्या नंतर सरळ दादा पुण्याला जाणार आहे.
अशी बी चर्चा आहे की कंधार आणि लोहा मतदारसंघातील अनेक लोकांचा पक्ष प्रवेश होणार आहे.
असं आहे की लोहा कंधार मतदारसंघामध्ये मी ज्या पक्षात अगोदर काम करत होतो, भारतीय जनता पक्षात, तर मला असं वाटतं की लोहा कंधार तालुका भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला निर्माण करायचं काम आपण केलं. निवडणुकीमध्ये दुर्दैवानं मला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जावं लागलं किंवा पक्षश्रेष्ठींना मला पाठवावं लागलं. मी पक्षश्रेष्ठीचा आदेश मानून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलो, परंतु महायुतीत तीन पक्ष आहेत आणि तीन पक्षाला आपलं स्वतंत्र आहे की आपला पक्ष वाढला पाहिजे, पण महायुतीचा धर्म सगळ्यांनी पाळला पाहिजे या भूमिकेचा मी आहे. मी आज तारखेपर्यंत तरी भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या अशी विनंती केलेली नाही किंवा प्रवेश देखील दिलेला नाही. पण अन्य काही पक्षाची मंडळी अशा पद्धतीचा प्रयत्न करतायत आणि त्यांनी जर केला तसा प्रयत्न तर मला तशाला तसं उत्तर त्यांना देणं भाग आहे.
दादाचा दौरा आहे, या दौऱ्यानिमित्त कंधार लोहा मतदारसंघाच्या विकासासाठी काही गिफ्ट भेटणार आहे का?
काय गिफ्ट बा, आपलं काम आहे विनंती करणं, पण सीताफळावर प्रक्रिया करायचा उद्योग सुरू झाला पाहिजे ही भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसने जाहीरनाम्यामध्ये मांडली. त्यामुळे तो जर कारखाना झाला तर मला वाटतं की जवळपास 150-200 कोटी रुपये बजेट त्या निमित्तानं कंधार आणि लोहा तालुक्यात केले. आणि माझा पण त्याच्यावरचा अभ्यास सुरू आहे की केवळ आपण कारखाना मागायचा तर त्याच्यापासून मग सालडीपासून काय करता येईल, बियापासून काय करता येईल, आपल्याला ज्यूस वगैरे तर माहिती आहे, पण त्याच्यातून निघणाऱ्या बिया त्याच्यातून काय करता येईल, त्याची साल जाणार आहे त्याच्यात. एक उस्मानाबाद म्हणजे धाराशिवमध्ये एक कारखाना छोट्या याचा आहे मला कळलं, तर येणाऱ्या काही दिवसामध्ये मी ज्याला या क्षेत्रातला अनुभव आहे किंवा त्याच्यावर अभ्यास करायची इच्छा आहे अशा एक 4-5-10 लोकांना घेऊन तिथं व्हिजिट करणार आहे. मला दादाने पण सांगितलं की आपण करायचं तर मोठ्या कॅपॅसिटीचा आणि परिपूर्ण कारखाना या ठिकाणी उभा करायचा.
वरी जे उपजिल्हा रुग्णालय होत आहे त्या ठिकाणी भरती प्रक्रिया चालू करण्याचे चालू आहे.
69 पदं मंजूर करून घेतलेले आहेत. मी आमदार झाल्याच्या नंतर नवनिर्वाचित आरोग्यमंत्री माझे मित्र प्रकाशराव आबिटकर यांच्याकडे बसून त्या पदाला मान्यता दिलेली आहे. येणाऱ्या काही काळामध्ये उपजिल्हा रुग्णालयाचं अधिकृतपणे उद्घाटन देखील होईल. कारण मी परवा सिव्हिल सर्जनना बोलवलं होतं, त्यांनी सांगितलं की उद्घाटन झालेलं नाही, आमच्याकडे अधिकृत अशी कसलीही माहिती नाही. आणि त्यांनी देखील प्रशासनाला म्हणजे सरकारला विनंती केली आहे की उद्घाटन त्याचं झालं पाहिजे. आता चर्चा अशा होतात की उद्घाटन झालं एखाद्या ठिकाणचं, पण ठीक आहे, ज्याचा त्याचा तो भाग जरी असला तरी उद्घाटन करताना काही प्रोसेस कंप्लीट करावा लागतात, त्या कंप्लीट प्रोसेस करून तेव्हा उपजिल्हा रुग्णालयाच्या उद्घाटनाला देखील आरोग्यमंत्री यावेत असा माझा निश्चितपणानं प्रयत्न आहे. आणि ते पदं भरल्याच्या नंतर, कारण एवढी मोठी इमारत उभी करायची आणि स्टाफ जर नसेल तर मग त्याला अर्थ राहणार नाही, म्हणून पदाची मान्यता मिळवून आली.